दुंडगे येथे चारसूत्री पद्धतीने भात रोप लागण प्रात्यक्षिक. राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत दुंडगे येथे शेतकरी भारत नरसू पाटील यांच्या शेतात चारसूत्री पद्धतीने भात रोप लागण प्रात्यक्षिक करण्यात आले. आजकाल भातकुरी हा हाडगीने भात पेरणी केली जाते. या पेरणी तंत्राने मनुष्यबळ जादा लागते, भात बियाणे जादा लागते. तेव्हा शेतकऱ्यांनी रोप लागण करावी यासाठी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः शेतात उतरून रोप लागण्याचे प्रात्यक्षिक दाखवले. यामध्ये हिरवळीच्या खतांचा वापर, गिरीपुष्प, युरिया ब्रिकेटचा वापर, नियंत्रित अंतर या सूत्रांचा प्रत्यक्षात वापर करत मंडळ कृषी अधिकारी कुंभार व उपकृषी अधिकारी संतोष खुटवड यांनी मार्गदर्शन केले. तसेच कोवाड मंडळमधील सर्व सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांचे यामध्ये अतुल मुळे, पूजा जाधव, किरण पाटील, गोपाळ घवाळे, सुधाकर मुळे, अतिश चव्हाण, तसेच दुंडगे गावच्या कृषी सेवक तेजस्विनी भिंगुर्डे, प्रियंका डफरे, तेजस वांद्रे, सिद्धार्थ तांबे या सर्व कृषी अधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या संपूर्ण प्लॉटवर चार सूत्रे पद्धतीने प्रात्यक्षिकद्वारे रोप लागण करून दाखवली.